खानदेशवासियांची कुल आराध्य दैवत कानबाई देवीचा मातेचा उत्सव यंदा देखील श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. सातपूर परिसरात या उत्सवाची तयारी देखील सुरू करण्यात आली असून या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर हॉटेल मसाला झोन या ठिकाणी झालेल्या कार्यकारिणीच्या बैठकीत खानदेश भागातील सर्व जाती धर्मातील नागरिक एकत्र येऊन येत यावर्षीच्या कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी प्रकाश महाजन, कार्याध्यक्षपदी अनिता नाना वाघ, उपाध्यक्षपदी सोमनाथ पाटील, गजेंद्र जाधव, सचिव दीपक देसले, सहसचिव किरण देशमुख, खजिनदार वसंत सोनवणे, सहखजिनदार श्रीपाद भदाने, सल्लागार राजू चौधरी, तर कार्यक्रमाच्या प्रसिद्धी प्रमुखपदी अविनाश पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. दोन, तीन आणि चार ऑगस्ट दरम्यान या कानबाई मातेचा उत्सव साजरा केला जाणार असून या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. याबाबत नवनिर्वाचित अध्यक्ष प्रकाश महाजन, नाना वाघ, उपाध्यक्ष सोमनाथ पाटील यांनी या निवडीनंतर उत्सवाबद्दल माहिती दिली.
खानदेशवासीय कुलस्वामिनी कानबाई माता उत्सव जो साजरा करण्यात आला तो तो साजरा करण्याची जर सातपूर पंचक्रोशीमध्ये सर्वप्रथम जर संकल्पना कोणाची असेल तर सातपूर शहरामध्ये गेल्या पन्नास वर्षापूर्वी स्वर्गीय शंकरनाना पाटील व स्वर्गीय माळीदादा या दोन्ही खानदेशवासीय पुत्रांनी त्यांची संकल्पना होती की आपल्या भागातील उत्सव या सातपूर पंचक्रोशीमध्ये चालू करावा आणि ती परंपरा चालू करण्यासाठी आपल्याच भागातील राजू पाटील सामाजिक कार्यकर्ते यांचाही जन्म सातपूर पंचक्रोशीमध्ये झालेला आहे. त्यांचे वडील कंपनीत नोकरीनिमित्त आले होते. असे खानदेशवासीय कापडणेकर राजू पाटील यांनी सर्व समाजाला एकत्र करून सर्व पदाधिकारी कोर कमिटीशी सल्लामसलत करून ह्या कार्यक्रमाची सुरुवात त्यांच्या माध्यमातून मागच्या वर्षी करण्यात आलेली आहे. त्यामुळे स्वर्गीय नानांना व दादांना आपण ह्या कार्यक्रम जोपर्यंत चालू राहील तोपर्यंत नेहमीच त्यांची आठवण आपल्या सर्व कोर कमिटींना व सदस्यांना राहील. कानबाई माता की जय.
आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने व खानदेशातली कुलदैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कानबाई माताच्या आशीर्वादाने आज दोन हजार पंचवीस कानबाई उत्सवाची जी मीटिंग पार पडली, या मीटिंगमध्ये मला निवड समितीने उपाध्यक्षपदी मान दिला, मी त्यांचं आभार मानतो. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या क्षेत्रातील, वेगवेगळ्या भागातील राजकीय असतील, सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, सगळ्या भागातील जेवढे आज मीटिंग करता लोक आले त्यांचाही मी आभार मानतो. आणि येणारा जो कानबाई उत्सव आहे या उत्सवानिमित्त पूर्ण सातपूरवासियांना मी निमंत्रित करतो, आमंत्रण देतो की त्यांनी मोठ्या संख्येने या उत्सवात सहभागी व्हावं व कानबाईचा आशीर्वाद घ्यावा, अशी आमच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, त्याचप्रमाणे जेवढी आमची सल्लागार समिती, निवड समिती यांच्यातर्फे मी त्यांना विनंती करतो आणि सर्वजण इथे आल्यात त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हजार पंचवीस कानबाई उत्सवानिमित्त उपस्थित असलेले सर्व कोर कमिटीचे सदस्य, तसेच यावर्षीचे कार्यकारिणी अध्यक्ष प्रकाशभाऊ महाजन, त्याचप्रमाणे माझ्या धर्मपत्नी अनिता वाघ यांना कार्याध्यक्षपदी निवड केली, त्याबद्दल मी सर्व कोर कमिटीचे आणि सामाजिक कार्यकर्त्यांचं मी खरोखर मनापासून स्वागत करतो. कारण खानदेशाचे कुलदैवत म्हणून या ठिकाणी आपण जो उत्सव साजरा करणार आहोत तो अतिशय कोर कमिटीचे आमचे राजाभाऊ असतील, शिरसाट साहेब असतील, सिसोदे दादा नाहीत या ठिकाणी, हे सर्वांच्या या ठिकाणी गुलाबभाऊ असतील, सर्वांच्या संमतीने या ठिकाणी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ही निवड झालेली आहे. मी सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद देतो आणि सर्वांच्या खेळीमेळीच्या वातावरणात आपण उत्सव साजरा करणार आहोत. धन्यवाद आणि उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
या बैठकीप्रसंगी संस्थापक अध्यक्ष राजू पाटील, भगवान पाटील, सुधाकर सिसोदे, गणेश बोरकर, हेमंत शिरसाट, दिलीप नेरे, गुलाब बाणी, संजय जाधव, समाधान देवरे, रवींद्र अहिरराव, मनीष सूर्यवंशी, अरुण घुगे, दिनकर पाटील, हंसराज पवार, उमेश जोशी, सुरेश मोरे, संजय राजपूत, रवी देवरे, दीपक बडगुजर, सोनगिरकर काका उपस्थित होते. vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.